मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण शास्त्रीय संशोधनाचे प्रकार हा घटक बघणार आहोत. यालाच इंग्लिशमध्ये टाईप्स ऑफ सायंटिफिक रिसर्च असं म्हटलं जातं. मित्रांनो, दिवसेंदिवस संशोधनाचा व्याप विस्तार वाढत आहे. आज स्थितीत संशोधन हे प्रत्येक क्षेत्रातच होत आहे. त्यामुळे निश्चितच परिस्थिती व उद्दिष्टानुसार संशोधनाचा प्रकार बदलतो. अशा या संशोधनाचे कोणकोणते प्रकार आहेत तर ते पुढीलप्रमाणे आपण बघू. शास्त्रीय संशोधनाच्या प्रकारामधील पहिला प्रकार आहे तो म्हणजे मूलभूत संशोधन विरुद्ध उपयोजित संशोधन. मूलभूत संशोधन या संशोधनाचा उद्देश एखादा सिद्धांत जगापुढे मांडणे आहे. मूलभूत संशोधनामध्ये शास्त्रीय ज्ञानाने आणखी विस्तारीकरण केले जाते. मूलभूत संशोधनाचे स्वरूप हे सैद्धांतिक आहे. मूलभूत संशोधन याचा उपयोग विश्वव्यापक आहे. मूलभूत संशोधन पूर्वकथन आणि शास्त्रीय ज्ञान विकसित करते. आता उपयोजित संशोधन या संशोधनाचा उद्देश ज्वलंत प्रश्नांची सोडवणूक करणे आहे. उपयोजित संशोधनात विशिष्ट प्रायोगिक समस्या कशी सोडविली जाते याची रचना केली जाते. उपयोजित संशोधनाचे स्वरूप हे प्रायोगिक आहे. याचा उपयोग फार मर्यादित आहे. उपयोजित संशोधनाने तंत्र आणि तंत्रज्ञान विकसित होते. शास्त्रीय संशोधनाच्या प्रकारामधील दुसरा प्रकार आहे तो म्हणजे वर्णनात्मक संशोधन विरुद्ध विश्लेषणात्मक संशोधन. वर्णनात्मक संशोधनात गोळा झालेल्या माहितीचे सविस्तर वर्णन केले जाते. इतरांना माहिती पुरवणे या संशोधनाचा उद्देश आहे. घटकांच्या वैशिष्ट्याने वर्णन आणि पडताळणी केली जाते. या संशोधनात परिवर्त्यावर कोणतेही नियंत्रण नसते. उत्पादन होणाऱ्या वस्तूचे वर्णन केले जाते. विश्लेषणात्मक संशोधन यामध्ये आहे. विश्लेषणात्मक संशोधनात माहितीचे सविस्तर विश्लेषण केले जाते. नवीन सत्य प्रकाशात आणण्याचा या संशोधनाचा उद्देश आहे. या संशोधनात परिवर्त्यावर नियंत्रण असते. उदाहरणार्थ, उत्पादन होणाऱ्या आधीच्या वस्तूपासून नवीन काय तयार होऊ शकते याचे विश्लेषण केले जाते. शास्त्रीय संशोधनाच्या प्रकारामधील तिसरा प्रकार आहे तो म्हणजे गुणात्मक संशोधन विरुद्ध संख्यात्मक संशोधन. गुणात्मक संशोधन यामध्ये या संशोधनात गुणाला जास्त महत्त्व असते. एखाद्या गोष्टीचे कारण शोधण्यावर यात भर दिला जातो.
यामध्ये संरचित माहिती असते. या संशोधनात सांख्यिकीय विश्लेषण केले जाते. या संशोधनात माहिती मिळवण्यासाठी सर्वेक्षण आणि प्रायोगिक पद्धतीचा वापर केला जातो. यामध्ये माहिती ही भाषेच्या माध्यमातून मिळवली जाते. संख्यात्मक संशोधन. यामध्ये या संशोधनात संख्येला जास्त महत्त्व आहे. एखादी गोष्ट किती घडली हे शोधण्यावर यात भर असतो. यामध्ये असंरचित माहिती असते. या संशोधनात सारांश रूपात माहिती दिली जाते. यामध्ये माहिती मिळवण्यासाठी मुलाखत आणि निरीक्षण पद्धतीचा वापर केला जातो. यामध्ये माहिती ही सांख्यिकीय विश्लेषणातून मिळवली जाते. शास्त्रीय संशोधनाच्या प्रकारामधील चौथा आणि शेवटचा प्रकार आहे तो म्हणजे संकल्पनात्मक संशोधन विरुद्ध अनुभवाधिष्ठित संशोधन. संकल्पनात्मक संशोधन यामध्ये या संशोधनाचा संबंध हा कल्पना किंवा सिद्धांताशी आहे. या संशोधनाचा उपयोग तत्त्वज्ञानी आणि विचारवंत हे नवसंकल्पना निर्माण करण्यासाठी करतात. हे संशोधन उपलब्ध संकल्पनेवर आधारित असते. धर्मग्रंथ किंवा इतर पुस्तकांचा आधार यामध्ये घेतला जातो. नव्या संकल्पनांना अर्थ प्रदान केला जातो. अनुभवाधिष्ठित संशोधन. या संशोधनाचा संबंध हा अनुभव किंवा निरीक्षणाशी आहे. या संशोधनाचा उपयोग हा एखाद्या गोष्टीचा दुसऱ्या गोष्टीवर कसा परिणाम होतो यासाठी होतो. हे संशोधन गोळा केलेल्या माहितीवर आधारित असते. अपेक्षित माहिती मिळवण्यासाठी प्रयोग केले जातात. प्रयोग करून नवीन निष्कर्ष हे काढले जातात. मित्रांनो, ही माहिती होती शास्त्रीय संशोधनाच्या प्रकाराविषयी. आपण ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.